मानाचा पाचवा केसरीवाडा गणेशोत्सव यंदाही पारंपरिक पद्धतीने साजरा होत आहे. गणेशाची प्राणप्रतिष्ठापनेची मिरवणूक सकाळी 9:30 वाजता रमणबाग चौकातून निघाली. प्रथेनुसार केसरीवाडा गणेशाची मिरवणूक पालखीतून काढली गेली. मोठ्या जल्लोषात निघणाऱ्या या मिरवणुकीत गंधाक्ष व श्रीराम ढोलताशा पथक सहभागी झाले. यावेळी बिडगे बंधू यांचे नगारावादन झाले. श्रींची प्रतिष्ठापना रोनक रोहित टिळक यांच्या हस्ते सकाळी 11 वाजता झाली. केसरी ट्रस्टचे विश्वस्त doctor Deepak Tilak, doctor Gitali Tilak, Rohit Tilak, doctor Praniti Tilak यावेळी उपस्थित होते.
आज सकाळी 9:30 वाजता मिरवणूक सुरू झाली इथे रमणबाग चौकातनं. मग ती तिथनं ओंकारेश्वर मंदिराच्या इथनं फिरून केसरी वाड्यात आली. तर त्यात वाजवणारे श्रीराम ढोलताशा पथक होतं, गंधाक्ष ढोलताशा पथक होतं आणि बिडवेंचा नगारा होता. काही नाही, मी त्यांना काल फोन केला होता विचारायला की कसं करायचं काय, आणि त्यांनी मला नीट समजावून सांगितलं, म्हणून त्यामुळे मला काही असं नर्वसनेस वगैरे वाटला नाही आज काही करताना. सामाजिक संदेश हा देईन की सगळ्यांनी गणेशोत्सव हा शिस्ताने साजरा करावा.